राष्ट्रवादीच्या कार्यालयात गौतमी पाटीलचा सुपारी देऊन कार्यक्रम नव्हता, डॅमेज कंट्रोलसाठी रुपाली ठोंबरे सरसावल्या. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादीच्या नागपूर येथील कार्यालयामध्ये सादर करण्यात आलेल्या लावणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो आहे. या व्हिडिओच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेसवर विरोधी पक्षाकडून जोरदार टीका करण्यात येते आहे. या पार्श्वभूमीवर आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रुपाली पाटील ठोंबरे यांनी म्हटले की कालपासून राष्ट्रवादीच्या नागपूर येथील कार्यालयात मनोरंजनाचा कार्यक्रमाच्या लावणीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर आमचे भाऊ जितेंद्र आव्हाड यांनी या कार्यक्रमाचा संबंध थेट चौफुल्याला लावला. आव्हाड भाऊंना चौफुला फार आवडत असावा किंवा कावीळ झाल्यावर जसा पिवळं दिसतं तसंच त्यांना दिसलं असावं, म्हणूनच ते एवढ्या तत्परतेने व्यक्त झाले, अशी टीका रुपाली पाटील यांनी केली आहे. दिवाळीमध्ये परिवार मिलन हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कौटुंबिक कार्यक्रम त्या ठिकाणी होता. ते नृत्य सादर करणारी बहिणी आमच्या सांस्कृतिक विभागाची पदाधिकारी आहे. लावणी सादर करणाऱ्या गौतमी पाटील यांच्याप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही सुपारी घेऊन नव्हता केलेला, पण ज्यांच्यापासून आम्ही वेगळे झालेलो आहोत त्यांना अचानकपणे आमचा इतका कळवळा आला असल्याचा खोचक टोला रुपाली पाटील यांनी लगावला आहे.
कालपासून नागपूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये मनोरंजन कार्यक्रमाचा लावणीचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. तो व्हायरल होत असताना मी स्वतः नेमकी गावी असल्यामुळे मला लवकर प्रतिक्रिया देता आली नाही, परंतु तो व्हिडिओ मी बघितला. त्याच्यामध्ये आमच्या जितेंद्र भाऊ आव्हाडाला तर त्या मनोरंजक लावणी कार्यक्रमाचा थेट संपर्क चौफुल्याला लावला. काय आहे, मला वाटतं आव्हाड भाऊंना चौफुला फार आवडत असावा किंवा त्यांना ते पिवळं कावी झाल्यावर पिवळं दिसतं तसं दिसलं असेल, म्हणून ते एवढ्या तत्परतेने व्यक्त झाले. मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लक्षात घ्या, ते कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये दिवाळीचा मिलन परिवार एक कौटुंबिक मनोरंजन कार्यक्रम म्हणून ज्या काही कामकाज झाल्यानंतर तो कार्यक्रम चालू होता आणि त्या ज्या काही नाचणारी लावणी सादर करणारी आमची भगिनी आहे ती सांस्कृतिकची पण पदाधिकारी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आमचे पदाधिकारी बसलेले दिसत आहेत, तर पदाधिकारी भगिनी सुद्धा आहेत, परंतु ज्यांच्यापासून आम्ही वेगळे झालेलो आहोत त्यांना अचानकपणे एवढा आमचा कळवळा आला आणि नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर ट्रोल करणं सुरू केलं. मला त्यांना सांगायचंय, आमच्या सुप्रियाताईंनाही सांगायचंय, त्यांना एवढा वेदना झाल्या, एवढा त्रास झाला. कदाचित आपण असं समजू की ती जागा चुकली असेल त्यांची, परंतु त्यांचा हेतू कोणताही वाईट नव्हता. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा परिवार एकत्र आलेला आहे, दिवाळीचा कार्यक्रम आहे, त्याच्यानंतर मनोरंजन कार्यक्रम तिथं होतोय आणि त्या पदाधिकारीची जी लावणी तुम्हाला सादर करताना दिसते त्याच्या व्यतिरिक्त इतर व्हिडिओ नाही मिळाले तुम्हाला. महिला गात आहेत, पुरुष बंधू गात आहेत. मुळामध्ये मनोरंजन कार्यक्रम असल्यानंतर त्या गोष्टी तिथं कला सादर करणे या आहेत. गौतमी पाटीलला मी जेव्हा बोलले होते तेव्हा गौतमी पाटीलचा हा विषय 3-4 वर्षापूर्वी तिथल्या लावण्य सम्राटनी ज्या आहेत त्यांनीच माझ्याकडे तक्रार केली होती आणि गौतमी पाटील सारखा हा कार्यक्रम खुलेआम किंवा सुपारी घेऊन नव्हता. एवढा तरी फरक आमच्यावर जे बोट उचलतायत त्यांना कळला पाहिजे. या सोशल मीडियाच्या माध्यमातून कुठला वैयक्तिक लाईफ कोणाला नाहीये, ते खाजगी ऑफिस आहे आमचं. राष्ट्रवादीचं असलं तरी आमचं खाजगी ऑफिस आहे, तिथे जे काम करणारे आमचा परिवार आहे तो एकत्र आला. त्यांनी दिवाळी कार्यक्रम उरकल्यानंतर हा मनोरंजनाचा कार्यक्रमाचा एक परिवारासारखा तो कार्यक्रम त्यांनी सादर केला. त्यातली लावणीच उचलली आणि मग त्याच्यावर तोंडसुख घ्यायला आले आमचे जितेंद्र आव्हाड भाऊ, सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताईंना पक्ष वेगळा झाल्यानंतर त्या वेदना झाल्या नाही का? पक्ष वेगळा होऊ नये म्हणून त्याच्यासाठी त्यांनी कोणते प्रयत्न केले का नाही केले? त्यामुळे हा सगळा फक्त कुठेतरी ट्रोल करणं, अजितदादांच्या पक्षाला बदनाम करण्याचे सातत्याने प्रयत्न करणं, उलट सातत्याने सुप्रियाताई असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुतारी म्हणजे माननीय शरद पवार चंद्रजी साहेबांचा गट असेल, त्या वेदना आम्हाला किती होतात.
Bureau report, SBN Marathi.